रायगड सलग 12 दिवस जळत होता. कुणी लावली रायगडाला आग? 1689 साली संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यामध्ये सर्वत्र उलथापालथ सुरू झाली होती. मुघलांचं लक्ष एकाच किल्ल्यावरती लागलं होतं, ते म्हणजे मराठा साम्राज्याची राजधानी असलेल्या रायगडावर. रायगड किल्ल्याचे अगोदरचं नाव होतं रायरीचा डोंगर. हा रायरीचा डोंगर आधी जावळीच्या चंद्रराव मोरे यांच्या ताब्यात होता. हा डोंगर छत्रपती shivaji Maharaj आंनी 15 मे 1656ला जिंकून घेतला. छत्रपती shivaji Maharaj आंच्या काळामध्ये हिरोजी इंदुलकरांनी 1656 ते 1670 या 14 वर्षाच्या काळामध्ये गडावरती जवळजवळ 350 इमारती, 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या बांधल्या. रायगडावरती 3500 लोकांची वस्ती होती. सर्वत्र सागवानी लाकडातील आलिशान राजवाडा होता. सुसज्ज असे महाल होते. सदर, पालखी दरवाजा, राण्यांचे महाल, धान्याचे कोठार, मेना दरवाजा, बाजारपेठ अशा जवळजवळ 350 भव्य दिव्य वास्तू रायगडावरती होत्या. गडावरील बांधकाम अगदी भव्य दिव्य होते. त्यामुळे रायगड किल्ला हा त्यावेळी धर्तीवरचा स्वर्गच वाटत असे. हा असा किल्ला बांधल्यामुळे छत्रपती shivaji Maharaj आंनी हिरोजी इंदुलकरांना म्हणाले, हिरोजी, तुम्हाला काय हवं ते मागा, आम्ही काहीही देण्यास तयार आहोत. पण हिरोजींनी मात्र महाराजांकडे गडावरील एका पायरीवरती स्वतःचं नाव लिहिण्याची परवानगी मागितली, कारण राजांच्या पदस्पर्शानं ती पायरी नेहमी पावन होत राहील. राजांच्या पदस्पर्शाची धूळ त्या पायरीचा अभिषेक करेल. shivaji Maharaj आंचा राज्याभिषेक त्या गडावरती 6 जून 1674ला झाला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाईंनी तब्बल 8 महिने किल्ला लढवला. पण त्यानंतर मात्र फितुरीमुळे हा बलाढ्य रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यामध्ये गेला. या रायगडानं विजयाचे कित्येक जल्लोष पाहिले होते. याच रायगडावरती shivaji Maharaj स्वराज्याचे पहिले छत्रपती 32 मनाच्या सुवर्ण सिंहासनावरती विराजमान झाले होते. याच रायगडानं कित्येक वर्ष स्वराज्य सांभाळलं होतं. याच रायगडावर विसावलेल्या आपल्या राजानं मोगलांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं. त्यामुळेच रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यात आल्यावरती त्यांनी रायगड किल्ल्याचं नुकसान करायला सुरुवात केली.
गडावरील मंदिरांची तोडफोड केली, अनेक इमारती नष्ट केल्या. जगदीश्वराचं मंदिर तोडण्याचा देखील त्या काळी त्या मोगलांनी प्रयत्न केला गेला होता. तेथील नंदी पाहून आजही ते आपल्या लक्षात येतं. shivaji Maharaj आंचं 32 मानांचं सुवर्ण सिंहासन रायगडावरून एकाएकी गायब झालं. त्या मुघलांच्या ताब्यात सापडलेला आपला रायगड मराठी मावळ्यांनी आपला लढाऊ बाणा दाखवून पुन्हा एकदा ताब्यात घेतला. आता आपला रायगड मोकळा झाला आहे असे विचार करत असतानाच पुन्हा पेशवाईच्या काळामध्ये जेव्हा दुसऱ्या बाजीरावाकडे स्वराज्याची सूत्रे होती, 1815 पासून इंग्रजांनी आपले वर्चस्व वाढवण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर हळूहळू इंग्रजांनी भारतामध्ये आपले पाय पसरवण्यास सुरुवात केली. आता स्वराज्यातील किल्ल्यांकडेही त्यांचे लक्ष जाऊ लागले होते. स्वराज्यातील किल्ले सहजासहजी काबीज करून घेणं शक्य नव्हतं, पण इंग्रजांनी आपली सत्ता इतकी पसरवली होती की काही किल्ले लढाई न करताच त्यांच्या ताब्यात गेले होते. रायगड जिंकायला आलेल्या इंग्रजांना रायगड आपल्या ताब्यात करणं म्हणजे एक भव्य दिव्य काम वाटत होतं, कारण हिरोजी इंदुलकर सारख्या महान अभियंत्यानं तो रायगड बनवलाच असा होता की त्या इंग्रजांना देखील रायगड जिंकणे अशक्यप्राय वाटत होते. 14 एप्रिल 1818मध्ये इंग्रज रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात पोहोचले. तिथे 300 मराठा सैन्य होतं. इंग्रजांमध्ये आणि मराठ्यांमध्ये युद्ध झालं. इंग्रजांनी पाचाडवरती आपला कब्जा केला, पण रायगड जिंकण्यासाठी एवढी सेना पुरेशी नाही असं त्या इंग्रजांना वाटू लागलं. त्यामुळे त्यांनी अजून सैन्य आपल्या मदतीसाठी बोलावून घेतलं. तरीही त्यांच्या ध्यानी ही गोष्ट येत नव्हती की नक्की ह्या रायगडावरती हल्ला करावा तर कसा. तेव्हा त्यांचे लक्ष रायगडाच्या समोर असलेल्या पोटलाच्या डोंगरावरती गेले. तेव्हा त्यांनी त्या डोंगरावरून रायगड पाहिला. तेव्हा त्यांना समजले की ह्या डोंगरावरून रायगडावरती हल्ला करणं अधिक सोपं आहे. त्यामुळे त्यांनी सर्व तोफा त्या पोटलाच्या डोंगरावरती चढवल्या. त्या डोंगरावरून रायगडावरती हल्ला करणं अगदी सोपं झालं होतं. असे सांगितले जाते की तेव्हा बाजीरावांच्या पत्नी वाराणसीबाई ह्या त्या रायगडावरती होत्या. त्यांना रायगड सोडण्याचा इशारा दिला गेला होता, पण त्यांनी मात्र रायगड सोडला नाही. इंग्रजांनी रायगडावरती तोफांचा मारा करण्यास सुरुवात केली.
त्यावेळी इंग्रजांनी रायगडावरती मोठ्या प्रमाणामध्ये तोफगोळे टाकले होते. त्याच तोफगोळ्यांच्या माऱ्यानं रायगडाचे बुलंद बुरुज ढळू लागले होते. त्या इंग्रजांनी टाकलेल्या कित्येक तोफगोळ्यांचे घाव या आपल्या रायगड किल्ल्यानं झेलले. या वेळेलाच किल्ले रायगडावरती खूप मोठी आग लागली. असे सांगितले जाते की या इंग्रजांनीच आपला रायगड उद्ध्वस्त करण्यासाठी ही आग लावली होती. ही आग इतकी भयानक होती की धर्तीवरील तो स्वर्ग रायगड किल्ला आग ओकू लागला होता. छत्रपती shivaji Maharaj आंनी आणि अनेक निष्ठावंत मावळ्यांनी आपली राजधानी म्हणून सजवलेला, जपून ठेवलेला हा रायगड आगीच्या विळख्यामध्ये सापडला होता. किल्ल्यावरील बांधकाम हे सागाचे असल्यामुळे आग जास्तच प्रमाणामध्ये पेटली होती. किल्ल्यावरील सर्व इमारती या सागाच्या असल्यामुळे त्या देखील सर्व जळून खाक झाल्या. असे म्हटले जाते की ही आग इतकी विलक्षण होती की त्या आगीमध्ये 12 दिवस आपला रायगड जळत होता. त्या धूर्त इंग्रजांनी आपल्या शिवाजीराजांनी बनवलेला धर्तीवरचा स्वर्गच जाळला. आपल्या shivaji Maharaj आंनी केलेल्या पराक्रमासाठी, आपल्या स्वराज्यासाठी एकच वाक्य निघतं, अंधार पार झाला की दिवा पाहिजे, अंधार पार झाला की दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या भूमीला राजमाता जिजाऊचा, मासाहेबांचा शिवा पाहिजे, मासाहेबांचा शिवा पाहिजे. जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवराय.